नमस्कार, B B C Kaij live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा विषय आहे मतदानाची टक्केवारी आणि मतदान न करणाऱ्या नागरिकांची उदासीनता. आपल्या देशामध्ये लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे आणि हाच मतदानाचा अधिकार प्रत्येकाला आपल्या देशाचा सत्ताधारी अर्थात लोकप्रतिनिधी निवडण्याचा अधिकार देत आहे. प्रत्येक मताचं एक प्रचंड मोठं मूल्य आहे, खूप मोठी त्याला किंमत आहे. कारण आपल्याला माहिती आहे, अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये केवळ एका खासदाराच्या मतामुळं त्यांचं सरकार कोलमडलं होतं आणि त्यांनी नैतिकतेनं राजीनामाही दिला होता. इतकं मताला किंमत आहे. मात्र हेच मतदान आज जेव्हा त्याची टक्केवारी आपण बघितली तर ते खूप कमी प्रमाणात आहे. साधारणतः लोकसभेला आजच्या झालेल्या लोकसभेच्या मतदानामध्ये साधारणतः आपण बघितलं असेल पन्नास ते साठ टक्क्याच्या मध्ये मतदान झालेलं आहे. पहिल्या काही चरणामध्ये तर केवळ पन्नास आणि त्याहूनही खाली काही काही मतदारसंघामध्ये तर त्याहूनही खाली मतदारांची मतदानाची टक्केवारी आलेली आहे. मात्र काहीमध्ये शेवटच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण बघितलं जेव्हा महाराष्ट्रातील चौथा आणि आता पाचवा फेज होतोय त्यामध्ये साधारणतः साठ टक्क्याहून अधिक मतदान झाल्याची नोंद आहे. जरी हे मतदान झालं असलं साठ टक्के किंवा सत्तर टक्के, तरीही येणारा निवडून येणारा उमेदवार जो आहे त्याच्या मताचं प्रमाण जर पाहिलं तर ते खूप कमी आहे. आपल्याला माहिती आहे साधारणतः आपल्याकडं शैक्षणिक विश्वामध्ये पस्तीस मार्क्स घेतल्यानंतर विद्यार्थी पास होतो. मात्र काही ठिकाणी आपण बघितलं असेल हे मतदान केवळ वीस शंभरपैकी असलेल्या शंभरपैकी मतापैकी केवळ वीस मतदानावर लोकप्रतिनिधी निवडले जातात आणि कधीकधी तर त्यापेक्षाही खाली. अनेक वेळा उमेदवारांची खूप संख्या असेल तर केवळ एक प्रमाणबद्धतेत बोलायचं तर दहा टक्के ते पंधरा टक्के मतावर उमेदवार निवडून येतात. या सगळ्या गोष्टीला कारणीभूत कोण आहे तर मतदान न करणारे काही मतदार आहेत. ते अतिशय बेजबाबदारपणे वागतायत आणि या मतदारांच्या या निष्क्रियतेमुळं, उदासीनतेमुळं मतदानाची टक्केवारी दिवसेंदिवस घटत चाललेली आहे. आपण जरा विचार करूया की बीडसारख्या ठिकाणी आपण बघितलं असेल बीड लोकसभेसाठी जवळजवळ एक्केचाळीस उमेदवार होते, एक्केचाळीस. आता ठीक आहे की दो एक दोन तीन उमेदवारामध्येच मताची चुर थोडी चुरस होती, त्यात ही दोनच आपण म्हणूया प्रतिस्पर्धी उमेदवारामध्ये मतदानासाठी चुरस होती किंवा खरी निवडणूक रंगलेली आहे. पण एक्केचाळीस उमेदवार जर आपण समजूया चांगले असते किंवा त्यांना मतदान घेणारे असते तर प्रत्येकाला विभागूनही मतदान झालं असतं तर आपण जरा काढला पर्सेंटेज तर मला वाटतं दोन तीन टक्क्यावर मतदान उमेदवार विजयी झाला असता, जर सगळ्यांनीच मोठ्या प्रमाणात मतदान घेतलं असतं तर. आता ठीक आहे, जर तरच्या गोष्टी त्या होत नाही ते मान्य करू, परंतु खरी निवडणूक होते का आपली? कारण आम्ही जे मतदान करतो, मत उमेदवार जो निवडायचा असतो तो निवडताना आपण म्हणजे चांगला उमेदवार म्हणून आपण आपली मतं देत असतो. अशावेळी जी मतं उमेदवाराला पडतात त्यांचं प्रमाण इतकं अल्प आहे, कमी आहे की खरोखर त्या निवडणुकीला काही अर्थ राहत नाही असं आपल्याला वाटायला लागतं. कारण आपण बघितलं असेल आता बीड जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के मतदान झाल्याची नोंद आहे. सत्तर टक्क्यापैकी जे प्रतिस्पर्धी दोन उमेदवार आहेत, आपण आपण समजूया त्यांना झालेल्या मतदानाच्या किमान दोघांनी जर तीस तीस टक्के मतदान घेतलं आणि दहा टक्के मतदान आपण इतरांना हे केलं, ॲक्च्युली याच्यापेक्षा जास्त मतदान घेतलेलं असेल बाकीच्याने बी, पण एक आपण सरासरी धरूया की सत्तर टक्केपैकी वीस टक्के मतदान हे बाकी सगळ्या उमेदवाराला पडलेलं असेल आणि पन्नासपैकी पंचवीस पंचवीस आपण सध्या पंचवीस पंचवीस धरू टक्के मतदान हे दोन उमेदवाराला झालेलं आहे असं धरूया आपण. कारण त्याच्यातला जो उमेदवार या दोनपैकी सव्वीस टक्के मतदान घेईल साधारणतः, एक आपण अंदाज धरतोय, तो विजयी होणार आहे, तो कोणताही कोणी असू शकतो. परंतु हे सगळं करत असताना आपली चिंता ही आहे की मतदानाचं प्रमाण खूप कमी आहे. खरं तर हे लोक काही कुठं कामाला गेलेले नसतात, काही महत्त्वाच्या मोहिमेवर नसतात, परंतु घरी बसूनसुद्धा त्यांना अनास्था आहे, कारण त्यांना काही फरक पडत नाहीत म्हणतात ते. ते म्हणतात आम्ही मतदान केल्याचं नाही केल्याचं काय फरक पडतो. तर शासनानं हा फरक त्यांना दाखवून द्यावा लागेल. जर का अशा लोकांच्या अनेक गोष्टी ज्या काही प्रशासकीय आहेत किंवा इतर बाबी जर त्यांचे हक्क शासनानं मर्यादित केले किंवा त्याच्यावर जर अंकुश लावला, मतदान करणार के जर केलं नाही तर कदाचित त्यांना असे काही शिक्षा दिल्या तर कदाचित हे मताचा टक्का वाढू शकेल. शिक्षा कोणत्या असाव्यात आता? पहिली गोष्ट, एक नागरिक म्हणून त्याचं मतदान करणं कर्तव्य असं समजून त्यानं जर मतदान नाही केलं आणि तशी नोंद शासनाकडे झाली की यानं मतदान केलं नाही तर त्याच्या बऱ्याचशा सवलती वगैरे या शासनानं कमी केल्या पाहिजेत. इतकंच नाही तर अनेक महत्त्वाच्या ठिकाणी त्याला त्याच्या हक्कापासून वंचित केलं पाहिजे, तर कदाचित हे लोक घराबाहेर मतदान करायला पडू शकतील. आता हे झालं, पण यात केवळ लोक जिम्मेदार आहेत का? तर काही ठिकाणी नाही असं उत्तर मिळायला लागतं. का? कारण आपण बघितलं असेल झालेल्या निवडणुकीमध्ये आत्ता झालेल्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी रात्री अकरा वाजेपर्यंत मतदान घ्यावं लागलं. सत्तर टक्के मतदान होत असताना सुद्धा जर रात्री सहा सात आठ वाजेपर्यंत रांगा लावून शासनाला मतदान घ्यावं लागत असेल, याचा अर्थ काय होतो दुसरा, की बूथवर रांगा लावून सुद्धा मतदान आटोक्यात येत नाही. म्हणजे अनेक मतदार असे बी आहेत की चला खूप रांग आहे म्हणून ते निघून जातात, पुन्हा येऊ म्हणतात आणि कदाचित पुन्हा येत बी नाहीत किंवा पुन्हा आले तरी त्यांना रांग दिसते. अशा वेळी ज्या बूथवर जे मतदार मोठ्या संख्येनं बाहेर येऊन मतदान करायला जातात तिथं शासन व्यवस्थांचं बघितलं असेल प्रॉब्लेम येतात. केजच्या एक बूथचं उदाहरण देईल मी. केजला जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा ही एक मतदान केंद्र होती, त्या ठिकाणी पाच बूथ होते, पाच. त्यातल्या चार क्रमांक बूथवर मी बघितलं केवळ सहाशे सव्वीस मतदान होतं आणि दुसऱ्या तीन क्रमांकाच्या बूथवर, तीन नाही सॉरी दोन क्रमांकाच्या बूथवर मला वाटतं दोनशे पासष्ट क्रमांकाचं बूथ बूथ आहे ते, त्यावर जवळजवळ तेराशे शहाण्णव मतदान होतं. आपण जरा फरक बघा, एका बूथवर ज लागूनच एकदम दहा पावलावर बूथ आहे, एकावर दिले सहाशे शहाण्णव सव्वीस आणि दुसऱ्यावर तेराशे शहाण्णव. माझ्या या गोष्टीची समीक्षा सर्वांनी करावी लागेल, प्रशासनासुद्धा करावी लागेल. तर हे अंतर का दिलं शासनानं? एका दहा पावलाच्या अंतरावरच्या बूथवर हा फरक कसा काय केला? त्यामुळे झालं असं की ज्या ठिकाणी तेराशे शहाण्णव मतदान होतं त्या ठिकाणी रात्रीपर्यंत रांगा लागल्या होत्या, तरी मतदान आटोक्यात आलं नव्हतं. तर मग ही प्रशासकीय गा बेफिकिरी, बेजबाबदारी नाही का? तर या ठिकाणी प्रशासनानं बी विचार केला पाहिजे की कोणत्या बूथवर किती मतदान ठेवायचं. समान स समसमान थोडाफार फरक असू द्या, एक शंभर दोन पन्नास मताचा फरक असला हरकत नाही, पण एकदम इतकी विषमता जर असेल तर त्या ठिकाणी एका बूथवर मतदान लवकर संपलं आणि दुसऱ्या बूथवर ला रांगा लागल्या आणि अनेक वेळा रांगा बघून अनेक जण वापसही गेले. तर याला कारणीभूत शासन प्रणालीसुद्धा आहे. इकडे एकीकडं तर शासन जनजागृती करतं मतदानासाठी खूप प्रयत्न करत असल्याचं आम्हाला दिसलं आणि दुसरीकडं मात्र अशा प्रकारच्या चुका शासनाकडून कशा झाल्या? तर आमची एकच म्हणणं आहे, अनेक लोक असे आहेत की या काळात टूरवर जातात, या सगळ्या गोष्टी बंद केल्या पाहिजेत. सगळ्यात उत्तम की प्रत्येक नागरिकानं मतदान केलं नाही असं जर कळलं तर शासनानं त्याच्या अनेक सुविधा किंवा त्याला अनेक लाभापासून वंचित केलं पाहिजे. हे केलंच पाहिजे, त्याच्यावर तो अन्याय असो काही असो हे केलं पाहिजे. कारण इतक्या बेजबाबदारीपणानं नागरिक वागत असेल तर त्याला त्याची शिक्षा मिळाली पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून यापुढं होणाऱ्या निवडणुकात तरी येणारे शासन, अर्थात शासन असं का करत नाही हे कळत नाही आहे, शासनाचा त्याच्यात फायदा तोटा आम्हाला कळत नाही आहे. कदाचित काही राजकीय लोकांना वाटत असेल की एवढ्या लोका टक्के मतदान झाल्यावर आम्हाला मतदान मॅनेज करणं कदाचित अवघड होईल असं बी त्यांना वाटत असावं.
याचा नेमका अर्थ काय आहे हे आम्हाला समजून घ्यावं लागेल, तरच भविष्यात खरी लोकशाही आम्हाला जन्माला आणता येईल किंवा खरी लोकशाही पुढं चालू ठेवता येईल. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.